नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज अ, आपल्यासोबत यशवंत ब्रिगेडचे अध्यक्ष बापूराव सोलनकर आहेत. अ, नुकताच एक मुद्दा संभाजीराजे महाराज यांनी उपस्थित केला की रायगडावरील जी waghya कुत्र्याची समाधी आहे ते हटवण्याचे आदेश त्यांनी थोडक्यात अ, दिले आहेत. तर काय सांगाल या संदर्भात?
मागच्या एक दोन तीन दिवसापूर्वी छत्रपती संभाजीराजे यांनी अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना रायगडावरील वाघे कुत्र्याची समाधी हटवण्यासंदर्भात एक पत्र दिलं होतं. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांना आजच ह्याची जाग का आली किंवा आज त्यांना का वाटलं की ही समाधी आपली आपण हटवावी? खरं तर मला त्यांना एक सांगायचं आहे की दोन हजार बारा साली सुद्धा अ, एका संघटनेने हा प्रयत्न केला होता पुतळा काढण्याचा, परंतु हिंदुत्ववादी संघटना असतील, अ, अनेक सामाजिक संघटना असतील, या सर्वांनी ज्यावेळेस आंदोलन केलं महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस ते सरकारला हा पुतळा बसवावा लागला. आणि अ, माझं संभाजीराजे भोसलेंना एक अ, सांगणं आहे की अ, जुने विषय काढून आज आपण अ, वाद जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करत आहात, तर ते अ, चुकीचं आहे की असं अ, संभाजी महाराजांनी ह्या गोष्टी अ, करू नयेत. अ, waghya कुत्र्याचा पुतळा आणि अ, धनगर समाज, कारण अ, छत्रपती अ, शिवाजी महाराजांचं स्मारक ज्यावेळेस बांधायचं होतं त्यावेळी अ, तुकोजीराव होळकर यांनी त्या काळी अ, स- स्मारकाला देणगी दिली होती आणि ते स्मारकाचं देणगी दिल्यानंतर अ, त्याच पैशातून नंतर अ, waghya कुत्र्याची अ, समाधी त्या ठिकाणी बांधलेली आहे. आणि हे हा जुना विषय आहे. या जुन्या विषयाला अ, आपण एक सारा खतपा खतपाणी घालताय, तर हे चुकीचं आहे.
धन्यवाद. तर अ, हे होते बापूराव सोलनकर, यांनी waghya कुत्र्याच्या समाधीबद्दल त्यांचं मत स्पष्ट केलेलं आहे. धन्यवाद.